हृदयस्पर्शी कथा. संध्याकाळची वेळ होती. विमल नुकतीच लग्न करून सासरी आली होती. तिची नजर खिडकीतून बाहेरच्या शहराकडे लागली होती. लग्न खूप साधेपणाने झाले होते आणि तिच्या आयुष्यातील हा सर्वात मोठा बदल होता. विमल एका लहान, शांत खेड्यात वाढली होती, जिथे लोकांची जीवनशैली साधी होती. तिचा पती रमेश एका मोठ्या शहरात नोकरी करत होता आणि त्याचे घर मध्यमवर्गीय वस्तीत होते. विमलच्या सासूबाई लक्ष्मीबाई एक कडक शिस्तीच्या बाई होत्या. शहरातील वातावरणात वाढलेल्या. त्यांना खेड्यातील चालीरीतींची आणि राहणीमानाची फारशी माहिती नव्हती आणि त्यांची अपेक्षा होती की सून शहरात लवकर रुळेल. रमेशने सामान आत आणले आणि विमलला म्हणाला, "विमल, हे शहर आहे. आपल्या खेड्यापेक्षा खूप वेगळं. इथे लोकांना फार वेळ नसतो. आई थोडी कडक आहे, पण तिचं मन साफ आहे." पहिल्याच दिवशी विमलला शहरातील मोठे घर, वेगवेगळ्या पद्धतीची भांडी आणि लक्ष्मीबाईंचे व्यवस्थित बोलणे थोडे अवघड वाटले. तिने साडी व्यवस्थित नेसली होती, पण तिला शहरातील स्त्रियांच्या कपड्यांची फारशी कल्पना नव्हती. तिच्या चेहऱ्यावर एक निरागसता आणि थोडी भीती दिसत होती. जेवणाच्या वेळी विमल भात वाढायला गेली, पण तिच्या हातून गरम भाताची परात थोडी खाली झुकली आणि दोन-तीन दाणे जमिनीवर पडले. लक्ष्मीबाईंनी लगेच टोकले, "विमल, खेड्यात जसं जेवण करतात तसं नाही चालणार इथे. जरा नीट लक्ष दे." विमलचा चेहरा उतरला. खेड्यात अन्न वाया घालवणं पाप मानलं जायचं. आणि तिच्या हातून झालेली चूक तिला मोठी वाटली. पहिल्याच दिवशी तिला जाणवलं की हे शहर आणि हे घर तिच्या खेड्यापेक्षा खूप वेगळं आहे आणि तिचा प्रवास सोपा नसेल. दुसऱ्याच आठवड्यात रमेशच्या ऑफिसमधील सहकाऱ्यांच्या बायका घरी आल्या होत्या. विमलने मनापासून सगळ्यांची व्यवस्था केली. तिने लाकडी शेगडीवर शिकलेल्या पद्धतीने चहा बनवला. चहा सर्वांना आवडला. पण एका बाईने विमलच्या साडीकडे आणि तिच्या बोलण्याच्या पद्धतीकडे पाहून हसली. "रमेशची बायको तर अगदी गावातली वाटते. साधं सरळ बोलणं आणि ती जुन्या पद्धतीची साडी. शहरात आल्यावर थोडं मॉडर्न व्हायला हवं." ही टिप्पणी लक्ष्मीबाईंनीही ऐकली आणि त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी दिसली. त्यांना वाटले होते की विमलमुळे त्यांची समाजात थोडी मान खाली झाली. संध्याकाळी लक्ष्मीबाईंनी विमलला जवळ बोलावले आणि कठोर स्वरात म्हणाल्या, "विमल, तू आता शहरात आहेस. तुझी वागणूक, कपडे, बोलणं सगळं बदललं पाहिजे. लोक काय बोलतील? माझ्या मित्रांमध्ये तुझा खेडवळ म्हणून उल्लेख होतो, हे मला आवडत नाही." विमलला खूप वाईट वाटले. तिने कधी कोणाचं वाईट केलं नव्हतं, पण फक्त तिच्या जन्मभूमीमुळे तिला हिणवलं जात होतं. "आई, मी प्रयत्न करत आहे, पण मला वेळ लागेल," ती दबक्या आवाजात म्हणाली. "प्रयत्न? प्रयत्न नाही, बदल हवा आहे मला. शहरातील नियम वेगळे आहेत," लक्ष्मीबाईंनी ठणकावले.
विमलने निश्चय केला की ती शहरातल्या गोष्टी शिकेन, पण तिची मूल्यं आणि संस्कार कधीच सोडणार नाही. एक महिना झाला. विमलने स्वतःला शहरातील जीवनशैलीत जुळवून घेण्याचा प्रयत्न केला. ती रोज नवीन पदार्थ शिकायची, बोलण्याची पद्धत सुधारायची. पण तरीही लक्ष्मीबाईंना तिच्यात काहीतरी कमी वाटायचे. एके दिवशी लक्ष्मीबाईंना अचानक छातीत दुखायला लागले आणि त्या स्वयंपाकघरात चक्कर येऊन पडल्या. रमेश ऑफिसमध्ये होता. विमल घाबरली, पण तिने त्वरित स्वतःला सावरले. खेड्यात विमलने तिच्या आईला अनेक वेळा प्राथमिक उपचार करताना पाहिले होते. तिला आठवले की अशा वेळी काय करायचे. तिने त्वरित लक्ष्मीबाईंना बाजूला सोफ्यावर सरळ झोपवले. खिडक्या उघडल्या आणि त्यांच्या हृदयावर दहा-बारा वेळा दाबले. त्यांना खोकलण्यास सांगितले. तिने एका शेजारणीला बोलावले आणि गाडीची व्यवस्था केली. रुग्णालयात डॉक्टरांनी सांगितले की हे हृदयविकाराचे सौम्य लक्षण होते. जर यांना वेळेवर आणि योग्य मदत मिळाली नसती तर परिस्थिती गंभीर झाली असती. डॉक्टरांनी रमेशला सांगितले. मला वाचवण्याचं श्रेय विमलला जातं, लक्ष्मीबाई रुग्णालयाच्या बेडवरून हळूच म्हणाल्या. ती त्वरित धावली आणि तिने योग्य ते उपचार केले. रमेश, तू नव्हतास तेव्हा तिने धीर धरला. त्या दिवशी लक्ष्मीबाईंनी प्रथमच विमलकडे एका वेगळ्याच नजरेने पाहिले. खेडवळ असलेल्या सुनेमध्ये त्यांना एक अदृश्य ताकद आणि बुद्धिमत्ता दिसली. रुग्णालयातून घरी आल्यावर लक्ष्मीबाईंना विश्रांतीची गरज होती. विमलने त्यांची मनापासून सेवा केली. ती लक्ष्मीबाईंच्या आवडीचे साधे पण पौष्टिक जेवण बनवायची. ती रात्री त्यांच्या शेजारी बसायची आणि त्यांना शांतपणे गोष्टी वाचून दाखवायची. एके दिवशी सकाळच्या वेळी लक्ष्मीबाईंनी विमलला विचारले, "विमल, तू हे सगळं कुठे शिकलीस? हे औषधं, वनस्पतींचे ज्ञान?" विमल म्हणाली, "आई, खेड्यात डॉक्टर फार लवकर मिळत नाहीत. माझ्या आईने मला हे सगळं शिकवलं आहे. तिथे जुनी आणि साधी पद्धत असली तरी ती उपयुक्त असते." लक्ष्मीबाईंनी शांतपणे ऐकले. त्या म्हणाल्या, "मी तुला नेहमी चुकीचे समजले. मी फक्त तुझा बाह्य देखावा आणि बोलण्याची पद्धत पाहिली, पण तुझ्या स्वभावात असलेली माया आणि तुझ्या ज्ञानाकडे दुर्लक्ष केले." पहिल्यांदाच लक्ष्मीबाईंच्या डोळ्यांत विमलसाठी आपुलकी दिसली. या घटनेमुळे त्यांच्यातील नात्याचा प्रवास एका नवीन वळणावर आला होता. लक्ष्मीबाईंच्या तब्येतीत सुधारणा झाल्यावर त्यांच्या घरी पुन्हा किटी पार्टीचे आयोजन करण्यात आले. यावेळी विमलने त्याच्या खास पद्धतीने पारंपरिक पदार्थांसोबत काही आधुनिक पदार्थही बनवले. तिने पारंपरिक वेशात, पण आत्मविश्वासाने सगळ्यांशी संवाद साधला. जेव्हा त्याच बाईंनी विमलला खेडवळ म्हणून हिणवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा लक्ष्मीबाई लगेच पुढे आल्या. "तुम्ही विमलला खेडवळ म्हणता? हो, ती खेड्यातून आली आहे, पण तिच्यात जे संस्कार, माणुसकी आणि ज्ञान आहे, ते तुमच्या शहरी देखाव्यापेक्षा खूप मौल्यवान आहे." लक्ष्मीबाई ठामपणे म्हणाल्या. "माझा जीव वाचवणारी, वेळेत मदत करणारी माझी ही सून आहे. तिचे साधेपण हीच तिची ताकद आहे, कमजोरी नाही."
लक्ष्मीबाईंचे हे बोलणे ऐकून सगळ्या शेजाऱ्यांना आश्चर्य वाटले. विमलला पहिल्यांदाच सासूबाईंकडून मिळालेला हा पाठिंबा खूप मोलाचा वाटला. आता लोक विमलला खेडवळ म्हणून नाही, तर लक्ष्मीबाईंची हुशार सून म्हणून ओळखायला लागले. विमलच्या स्वभावाने घरात सकारात्मक ऊर्जा आणली होती. तिने शहरातील जीवनशैलीचा स्वीकार केला, पण तिच्यातील साधेपणा आणि प्रामाणिकपणा जपला. रमेशने तिला एका महिला मंडळाच्या कार्यक्रमासाठी सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित केले. सुरुवातीला विमलला भीती वाटली, पण लक्ष्मीबाईंनी तिला पाठिंबा दिला. "जा विमल, लोकांना दाखवून दे की तुझे खेड्यातील शिक्षणही किती महत्त्वाचे आहे." महिला मंडळाच्या एका कार्यक्रमात विमलने तिच्या खेड्यातील हस्तकलेचे आणि पौष्टिक धान्याचे महत्त्व सांगितले. तिच्या साध्या पण प्रभावी भाषणाने सर्वांनाच प्रभावित केले. तिच्यातील आत्मविश्वास आता स्पष्टपणे दिसत होता. लक्ष्मीबाई अभिमानाने म्हणायच्या, "माझी सून फक्त घरच नाही, तर बाहेरचे जगही जिंकू शकते." आता सासू-सुनेतील नातं पूर्णपणे बदललं होतं. त्या दोघी एकमेकींच्या मैत्रिणींसारख्या झाल्या होत्या. लक्ष्मीबाई विमलला शहरातील गोष्टी शिकवायच्या, तर विमल लक्ष्मीबाईंना खेड्यातील सोप्या आणि नैसर्गिक जीवनशैलीची माहिती द्यायची. त्या दोघी सकाळी एकत्र योगा करायच्या आणि संध्याकाळी गप्पा मारत फिरायला जायच्या. एके दिवशी लक्ष्मीबाईंनी विमलला एक नवी कोरी पण शहरातील पद्धतीची एक साडी भेट दिली आणि म्हणाल्या, "विमल, तू आता शहरात पूर्णपणे रुळली आहेस. पण नेहमी लक्षात ठेव, तुझ्या मनाचा साधेपणा कधीच गमावू नकोस. तोच तुझा खरा दागिना आहे." विमलने ती साडी स्वीकारली, पण तिच्या डोळ्यांत अश्रू होते. "आई, तुम्ही मला खेड्यातून आलेली म्हणून हिणवलं, पण नंतर तुमच्या मायेनेच मला शहरातील माझी खरी ओळख दिली." काळ पुढे सरकला. रमेश आणि विमल आता त्यांना एक मुलगी झाली. तिचे नाव दिशा ठेवले. एका संध्याकाळी घरात कुटुंबातील सगळे सदस्य एकत्र बसले होते. विमल दिशाला तिच्या खेड्यातील गोष्टी सोप्या करून सांगत होती, तर लक्ष्मीबाई तिला शहरातील शिस्तीबद्दल सांगत होत्या. रमेशने लक्ष्मीबाईंना विचारले, "आई, तुला आता विमल कशी वाटते?" लक्ष्मीबाई हसल्या आणि म्हणाल्या, "विमल फक्त सून नाही, तर ती या घराचा आधार आहे. माझ्या मनात मायेची दिशा दाखवणारी तीच आहे. तिने दाखवून दिले आहे की माणूस कुठून आला यापेक्षा तो कसा आहे हे जास्त महत्त्वाचे आहे. खेड्याचे संस्कार आणि शहराचे शिक्षण यांचा सुंदर समन्वय म्हणजे माझी विमल." विमलने सासूबाईंकडे पाहिले. त्यांच्या डोळ्यांत मायेची आणि समाधानाची चमक होती. सासू-सुनेच्या नात्यातील मायेची नवी दिशा आता या घरात कायमची स्थिरावली होती. विमलने सर्वांचे प्रेम मिळवले होते, कारण तिने आपल्या चांगल्या वागणुकीतून आणि माणुसकीतून प्रत्येक हृदयाला जिंकले होते. माणूस कुठून येतो यापेक्षा त्याचे मन, त्याचे संस्कार आणि त्याची वागणूक अधिक महत्त्वाची असते.
चांगले हृदय आणि खरी माणुसकी ही कोणत्याही बाह्य देखाव्यापेक्षा किंवा शहरी खेड्यातील फरकापेक्षा मोठी असते. नाती जोडण्यासाठी आणि प्रेम मिळवण्यासाठी फक्त प्रेमाची आणि प्रामाणिकपणाची गरज असते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.